शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललेलं आहे. हे श्री सतोष जायकर सर औंधसाठी केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील रोप सदन पद्धतीनं लागवडीसाठी हे रोप जे आहे हे आपण बारा बाय सहावरती लावायचं. एकरामध्ये आपल्याला साडेसहाशे रोपं लागतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी डबल बाट आपल्याला दोनशे रुपये पोच होते. ही जी रोपं आहेत केशर आंबा रोपं आल्यानंतर एक चार दिवस ठेवायचे आहेत आणि नंतर आपल्या वातावरण सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची आहे. रोप लावते वेळी आपल्याला सरी पाडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचं आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस तीनची आळवणी घ्यायची आहे. महाराष्ट्रात अशी आपली पन्नास हजार हेक्टर लागवड आहे. बघू शकतोय रोपं सिलेक्शन करून काढली जातात. खराब रोप आहे ते बाजूला काढलं जातं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पाच किलोच्या बॅगमधील हा केशर आंबा जर म्हटलं तर जमीन लागले की येणाऱ्या सीझनमध्येच आपल्याला आंबा घेता येतो. आता शेतकरी बंधूंना जी रोपं देतो आहे आपण त्यामध्ये प्युअर केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप लागवडीपासून आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन आळवणी करायची आहे. आता परवाच आपण औंधला पूजा पवार मॅडमची रोपं पाठवलीत, ती रोपं बघून सरांनी ऑर्डर केलेली आहे. अशा प्रकारे आपली त्याच गावातली गाड्या जात असतात. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. रोपं कमीत कमी चार ते पाच दिवस ठेवल्यानंतरच आपण लागवड करायची आहे. रोपं उतरताना तीनचा पट्टा जो म्हणतो आपण, जे आमचे ड्रायव्हर स्वतः तुम्हाला सांगत असतात तीनचा पट्टा लावा, त्या पद्धतीनं आपण नियोजन केल्यानंतर रोज पाणी मारायचं आहे. आणि रोपं जी लावल्यानंतर आपण दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी सांगतो, ती केल्यानंतर एक महिन्यात त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीनं एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. एक महिन्यात झाडाचा शेंडा कट करायचा आहे आणि बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर आपण मातीची भर लावल्यानंतर परत अडीच तीन महिन्यांना शेंडा कट करायचा. त्याचबरोबर रोप ज्यावेळी फवारणी घेतो आहे आपण अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. अशा प्रकारे नियोजन करून रोप आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन बघू शकतो आपण. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला शासनमान्य नर्सरी आहे, फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. महाराष्ट्रात जी आपली पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे ती केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप, तसेच आपल्याकडे इतर फळझाडं पाच वर्षापर्यंत मिळत असतात. आता सरांनी जो केशर आंब्याबरोबर इतर फळझाडं पण घेतलेली आहेत. त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपण तासगावचं श्री अनिकेत कोरे सर, उपळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तर अशा प्रकारचे लोडिंग आपण करत आहोत. खात्रीशी रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.